solapur जिल्ह्यातील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे लवकरच काँग्रेसला रामराम करणार असल्याच्या जोरदार चर्चा रंगल्या आहेत. अलीकडेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सार्वजनिक कार्यक्रमात हात जोडून केलेल्या नमस्कारामुळे या चर्चांना अधिक बळ मिळाले आहे. आता एकतीस मे रोजी अक्कलकोटमध्ये मोठा मेळावा आयोजित करण्यात आला असून त्यावेळी त्यांनी अधिकृत घोषणा करणार असल्याची माहिती मिळते. सिद्धाराम म्हेत्रे यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात स्थानिक पातळीवरून केली. त्यांनी अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात मजबूत जनाधार तयार केला होता. दोन हजार चारमध्ये ते काँग्रेसच्या तिकिटावर आमदार म्हणून निवडून आले आणि विलासराव देशमुख यांच्या मंत्रिमंडळात राज्याचे गृहराज्यमंत्री म्हणून कार्य केले. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी ग्रामीण भागातील पायाभूत सुविधा, शेतकरी कल्याण आणि शिक्षण क्षेत्रात अनेक महत्त्वपूर्ण कामे केली होती. गेल्या काही वर्षांपासून म्हेत्रे हे पक्षातील स्थानिक नेत्यांच्या कार्यपद्धतीबाबत नाराजी व्यक्त करत होते. मतदारसंघातील विकास कामांमध्ये अडथळे येत असल्याची तक्रार त्यांनी वेळोवेळी केली होती. पक्षाने त्यांच्या अनुभवाकडे दुर्लक्ष केल्याचेही त्यांचे समर्थक मानतात. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी वाढलेली जवळीक आणि अलीकडे केलेला नमस्कार ही सर्व लक्षणे त्यांच्या संभाव्य शिंदेगट प्रवेशाची नांदी मानली जात आहेत. शिंदे गटाकडूनही solapur जिल्ह्यात आपला प्रभाव वाढवण्याचा प्रयत्न सुरू असून म्हेत्रे यांचा प्रवेश त्यांना बळकटी देऊ शकतो. एकतीस मे रोजी अक्कलकोटमध्ये सिद्धाराम म्हेत्रे यांच्या उपस्थितीत मोठा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यात ते काँग्रेसचा हात सोडून नव्या राजकीय प्रवासाची घोषणा करतील असा अंदाज आहे. त्यांच्या समर्थकांमध्ये उत्सुकता आणि हालचाली वाढल्या आहेत.